नाही आरोग्य विभागाच्या वतीनं सातत्यानं सर्वच आधारांच्या सतर्कतेनं सतर्क सर्व आरोग्य विभागाच्या यंत्रणेला सूचना दिल्या जातात अशा पद्धतीची कुठेही जरी काय एखाद्या पेशंटची संख्या वाढत असेल तर त्याच्यावरती लक्ष ठेवून आरोग्य विभाग सातत्यानं आहे परंतु आता जी काय वाढलेली आकडेवारी आपण आहे आपण वर महिनाभर बघतोय की कोरोनाच्या संख्येमध्ये विशेषतः देशभरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी काही संख्या अलीकडच्या काळात वाढते त्यामुळे साहजिकच अनेक लोक याविषयी विचारणा करत आहेत मीडिया असेल सगळ्या आपल्या वेगवेगळ्या पद्धतीच्या सगळ्या पत्रकारांच्यामध्ये सुद्धा याच्याबद्दलची जी जी काही चर्चा आहे या सगळ्याला माझी फक्त विनंती आपल्या माध्यमातून सर्व नागरिकांना यापूर्वीसुद्धा मुंबईमध्ये सुद्धा एक दोन बैठकींमध्ये आम्ही सांगितलेलं आहे की कोरोनाची ज्या पद्धतीनं आता वाढलेले हे पेशंट्स आहेत पूर्वीच्या काळातल्या पेशंट्स आणि आताच्या पेशंट्समध्ये एक मोठा फरक असा आहे की पूर्वी कोरोना आपल्यासाठी नवीन होता प्रतिकारशक्ती आपल्याकडं त्या पद्धतीची नव्हती आणि त्या सगळ्यांमुळं आपण सगळेजण घाबरलेल्या अवस्थेत सामोरं गेलो होतो आता मात्र प्रत्येक भारतीयाची प्रतिकारशक्ती वाढलेली असल्यामुळं अत्यंत चांगल्या पद्धतीनं आपण सगळेजण या कोरोनालासुद्धा घाबरण्याची काही गरज नाही दुसरा भाग त्यातला असा आहे की आता हे एका बाजूला आपण घाबरण्याचं गरज नाही हे जेवढं खरं आहे तेवढं कोरोनाचं लक्षणसुद्धा सौम्य आहे त्यामुळे या सगळ्या गोष्टींबद्दल अधिक फक्त काळजी घ्यावी विशेषतः जे आजारी लोक आहेत की जे सगळ्याच आजारामध्ये आपण सगळेजण काळजी घेत असतो ब्लड प्रेशर असेल वेगळ्या पद्धतीचे आजार असतील त्या सगळ्यांसाठी डायबेटिक पेशंट असतील या सगळ्यांनीसुद्धा थोडी आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी पण तज्ज्ञांचं म्हणणं आहे की या सगळ्या कोविड नाईन्टीनमध्ये चार नवे व्हेरियंट पाहायला मिळतात असं तज्ज्ञांचं मत आहे काय त्या संदर्भात आरोग्य सातत्यानं राज्य शासनाच्या आरोग्य विभागाची केंद्र शासनाबरोबर सातत्यानं संपर्क सुरू असतो दररोज होणारी पेशंटची अपडेट आमच्या सगळ्यांच्या माध्यमातून सेंट्रल गव्हर्नमेंटकडे दिली जाते यापूर्वीसुद्धा आठ दिवसांपूर्वी एक बैठक झाली की ज्या बैठकीमध्ये सेंट्रल गव्हर्नमेंटनं सांगितलं की ल सौम्य लक्षण आहेत त्यामुळे पहिल्यांदा आपण लोकांना पॅनिक करू देऊ नका लोकांना अतिशय निवांतपणाने त्यांचं काम करू द्या ही सूचना सेंट्रल गव्हर्नमेंटनं आम्हालाही दिली आणि माझी विनंती आपल्या माध्यमातून सगळ्या नागरिकांना आहे पॅनिक व्हायची अजिबात गरज नाही फक्त आपल्या आरोग्याची काळजी घ्या आपल्या डॉक्टरांचा सल्ला घेऊन आपण योग्य त्या पद्धतीनं आपलं कामकाज करा ग्रामीण ग्रामीण रुग्णालया संदर्भात वाईट अवस्था आपल्याला कालचं एक उदाहरण घ्यायचं म्हटलं तर एक महिला रस्त्यामध्ये साधारण सर्वसामान्य लोकांपर्यंत आपल्या योजना किंवा आपल्या दवाखाना पोहोचण्यासाठी काय कालची घटना जी पेपरला आपण बघितली ती बघितल्यानंतर निश्चितपणानं त्याची चौकशी आणि त्याच्याबद्दल आम्ही योग्य त्या पद्धतीनं जर आमच्याकडून काय दिरंगाई झाली असेल तर निश्चितपणानं आमच्या यंत्रणेला आम्ही योग्य त्या कायदेशीर कारवाई करण्याबद्दलच्या सूचना देऊ परंतु मी आपल्याला दुसरी बाजू पण सांगेन आरोग्य विभागाची की आजच्या घडीला कुठल्याही पेशंटपर्यंत अत्यंत चांगल्या पद्धतीने अगदी तुम्ही छोट्या मोठ्या खेड्यापाड्यातच नव्हे तर वाढी वस्तीत आणि डोंगर डोंगर कपारीमध्ये सुद्धा -मु� आमच्या सगळ्या जी काय आरोग्य विभागाच्या आशा असतील आमचे ए एन एम असतील आमच्या सगळे एम पी डब्ल्यू असतील हे सगळे लोक आरोग्यसेवक अतिशय चांगल्या पद्धतीनं पेशंट आणि त्या पेशंटबरोबर विशेषतः जे काय एकूण अशा बाळंतिने असतील बाकीच्या सगळ्या लोकांच्यासाठी राईट मॉनिटरिंग करण्यासाठी आमची एक सिस्टम आहे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या गाईडलाईन्स आहेत त्याप्रमाणे त्यांच्यासाठी आम्ही पहिल्यांदा आग्रह करतो असतो की तुम्ही अगोदर जर समजा अडचण असेल कारण बऱ्याच वेळा आपण बघतो पेपरला बातम्या असतो की धनगरवाड्यामध्ये एखादी प्रचंड पावसाच्या वेळा प्रसुती होतानासुद्धा दुर्दैवी घटना घडते पण त्यावेळेलासुद्धा तिथं आरोग्य विभागाची यंत्रणा पोहोचून त्या सगळ्या कुटुंबियांना आम्ही विनंती केलेली असते की तुम्ही खाली या आमच्या हॉस्पिटलमध्ये तुमच्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीची माहेर नावाची योजना आहे की ज्या योजनेमध्ये तुमचा संपूर्ण खर्च आणि अतिशय चांगल्या पद्धतीची काळजी घ्यायची जबाबदारी राज्य शासनाची आहे अशा आमच्या योजना आहेत परंतु जर हे अशी घटना घडली असेल तर त्यातली वस्तुस्थिती काय आहे हे बघू आणि जर असं असेल आमच्याकडून चूक असेल तर निश्चितपणे आमच्या यंत्रणेला कारवाई करायला पाहिजे सूचना दिल्या जातात आहे आहे मुंबई महापालिका धक्कादायक प्रकार का मुळात मी आपल्याला एवढंच सांगेन की लपवायची गरज अजिबातच नाही लपवायची गरज नाही आणि वस्तुस्थिती लोकांपर्यंत सांगण्याची मात्र गरज आहे याची लक्षणं सौम्य आहेत काल सुद्धा जर आपण बघितलं असेल लोकसत्ताला एक बातमी होती आणि त्या बातमीमध्ये एका जबाबदार डॉक्टरांनी सांगितलेलं होतं की आता कोरोना सर्दी खोकलं म्हणजे सर्दी खोकलं जे आपण म्हणतो खोकला सर्दी खोकला किंवा फ्लू तसा आपल्याबरोबर राहील आता पूर्वीच्या काळात स्वाईन फ्लू होता की ज्याची भीती आपल्याला वाटत होती परंतु आता स्वाईन फ्लूचे पेशंट्स अधूनमधून आपल्याला दिसतात पण तेवढी तीव्रता त्याची नाही त्याच्याहीपेक्षा सौम्य लक्षणं आता कोरोनाचे झाले त्यामुळे कोरोना आपल्याबरोबरच राहील पण काळजी करण्याची गरज नाही असं सगळ्या डॉक्टरांचं जे काय मत आहे तेच अधोरेखित करून आपण सगळ्या लोकांपर्यंत ते सूचना डॉक्टरांना काही पेशंट कुठलेही वाढले केवळ कोरोनाच नव्हे वेगवेगळ्या पद्धतीची त्या त्या ठिकाणी सुद्धा एखादी साथ आली तर त्या साथीमधून सुद्धा जे पेशंट्स वाढतात काविळीची पेशंट्स असतील अन्य असतील तर सात आजाराच्या विषयावरती सुद्धा त्या त्या ठिकाणी आपल्या आरोग्य विभागाची यंत्रणा आणि त्याचबरोबर तिथल्या खाजगी लोकांनासुद्धा तात्काळ योग्य त्या उपाययोजना करण्यासाठी तिथले सिव्हिल सर्जन डेप्युटी डायरेक्टर आरोग्य विभागाची यंत्रणा कामच करत असते परंतु आजच्या घडीला जी काय पेशंटची संख्या वाढते आपण बघितलं असाल महिन्याभरातल्या आपण आकडेवारी बघतो आपण एकेका गावामध्ये त्या त्यावेळा तीनशे आणि साडेतीनशे वाढत होते भयंकर असा वेग त्यावेळा होता पण त्यावेळेला ते लक्षणंही तेवढीच गंभीर होती आणि पे आजाराबद्दलची भीती होती पण आता आजाराला घाबरण्याची गरज नाही फक्त आपल्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी आपल्या फॅमिली डॉक्टरांचा सल्ला घेऊन अत्यंत चांगल्या पद्धतीनं आरोग्यपूर्ण काम करावं एवढीच विनंती आपण सगळेजण मिळून सगळ्या नागरिकांना करूया आपण डॉक्टर आहात की सेल्समॅन असा एक व्हिडिओ एका खासगी डॉक्टरचा सध्या मोठ्या प्रमाणात व्हायरल होतो तो डॉक्टर मुंबईत एका रुग्णालयामध्ये काम करतो त्याचं म्हणणं असं आहे की आम्हाला प्रत्येक महिन्याला जास्तीत जास्त पेशंट दवाख्यात वाढावे याच्यासाठी टार्गेट दिलं जातं अशा पद्धतीचा जो व्हिडिओ आहे काही ते मी व्हिडिओ बघितलेला नाही मला माहिती घ्यावी लागेल नंतर ती माहिती घेतल्यानंतर त्याच्यावर बोलणं अधिक उचित लाडकीचे पैसे त्या विभागाकडून लाडकी बहीण योजना ही राज्यातल्या सर्व महिलांच्यासाठी सर्व भगिनींच्यासाठी आणि संपूर्ण सगळ्या महाराष्ट्रातल्या संपूर्ण सर्वसामान्य कुटुंबाच्यासाठी अत्यंत महत्वाची योजना आहे त्यामुळे साहजिकच ही योजना अधिक प्रभावीपणे राबवताना एखाद्या खात्यातले जरी काही पैसे वळवले असतील तरी त्या खात्याला सुद्धा योग्य पद्धतीचा निधी दिला जाईल शेवटी शासन आपला आहे विभाग सगळेच आपले आहेत पैसे इकडं असतील तिकडं असतील शेवटी शासनाच्या सगळ्या विभागा विभागाला न्याय द्यायची जबाबदारी आहे त्याप्रमाणे निश्चितपणाने सरकार धोरण घेईल